सम्राटा लुक कसा दिसतो, कसा आहे बा? पोरी माझ्या चेहऱ्याला हेट करतात. मुंबईच्या गर्दीमध्ये आम्ही चढलेलो आहे. हा एक नवीन मध्ये डोरमध्ये अडकलेला हा मुलगा. प्र प्रथमला thank you. हा त्याची ती गर्लफ्रेंड सकू, स्टारबक्सची कॉफी.
चार
मित्रांनो, इथे आलं आणि बाप्पा दिसले आपल्याला. आज तो कॅफे आणि बार आहे जे तिथे कसाबनी गोळी मारलेली. मित्रांनो, इथेच त्या कसाबनी गोळी मारलेली आणि ते इथेच.
अबे तेरी शकल ही गंदी है तो भेंड में बाहर पचास हजार का.
मित्रांनो, इथे कोणती तरी शूटिंग चालू आहे आणि तुम्ही बघू शकता आम्ही बघतोय. गुड मॉर्निंग मित्रांनो. आता तुम्ही विचार करणार की आज ब्लॉग आपला इथून चालू कसा, तर आज आपण आपल्या इथूनच स्टार्ट करूयात. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं रोहित ब्लॉगमध्ये. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं रोहित ब्लॉगमध्ये. आणि आता आपण चाललो आहे हार्दिकची वायर घ्यायला आणि थोड्या छोट्या छोट्या काहीतरी वस्तू घ्यायला. आज आपल्याला जॉईंट आहे एक नवीन पर्सन, तुम्ही त्याचा चेहरा बघितला असेल, पुन्हा एकदा बघा.
नाही. हाय,
हाच तो आपला लाडका मित्र. माझा सम्राटा लुक कसा दिसतो, कसा आहे बा? प्रथम काय बोलतो, आज असं एकदम शांत दिसतो रे तू एकदम, म्हणजे सँडल बिंडलवर गरीब पोर गरीब पोरांसारखा असं का दिसतोय मग?
मी शांतच आहे मी. इकडे जाऊ ना फाटी.
फास्ट पकडून जायचं म्हणतो.
नाही रे, मग आपण ठाण्याकडून उतरणार.
मित्रांनो, माझा सम्राटा लुक बघा, सम्राटा कसा आहे. पो पोरी माझ्या चेहऱ्याला हेट करतात. <laughs> आता सम्राटा लुक रे तुझा पण. फास्ट ट्रेन पकडण्यासाठी गर्दी बघा. सम्राटा
समोर पुढं उभा राहा.
हा इकडं ना, इकडं
नाही पण पुढं बोललो मी.
हा तिकडे जाऊ ना पहिला पुढे.
वो तो है ही, लेकिन ऐसा रहता वो मुल्ला जी के भाई सब उल्टा हो गया और चप्पल ढूंढने नीचे उतर गया.
ये मुंबईची गर्दी गर्दी
चप्पल के वजह से उसका
आणि मुंबईच्या गर्दीमध्ये आम्ही चढलेलो आहे. हा एक नवीन मध्ये डोरमध्ये अडकलेला हा मुलगा आहे ना रे, हात अडकलेला ना डोरमध्ये.
हा, आज काय चप्पल पण गेलती.
अरे वो चप्पल के लिए वो उतर गया ना, उल्टा है वो भी.
हा हा तो मुलगा आता गर्दीमध्ये अडकणार आहे. मित्रांनो, आलाय दादर स्टेशन आणि गर्दी बघा. हे आमच्या काकांना जागा भेटली बसायला.
पूर्ण ट्रेन खाली झाली, पूर्ण ट्रेन. फायनली आम्ही पोचलोय सी एस टी स्टेशन.
एक
अंबरनाथ लावली, अंबरनाथ. आणि आता आम्ही चाललोय पहिला हार्डीची वायर घ्यायला आणि मग नंतरला जाणार प्रथमला कपडे घ्यायचे तिकडे. आहे ना रे, तुला कपडे घ्यायचे ना? हां बरोबर. आणि माईकचा पण भाव काढू, टाइमपास आहे ना, माईकचा पण भाव काढू.
एअरपोर्ट सारखं वाटतं ना भाई.
हम्म. तर आम्ही आलोय सी एस टी स्टेशनच्या बाहेर सुसू करून. कसं वाटतं प्रथम? आता आम्ही चाललोय फोर्टला. फोर्टला चाललोय ना? हां, फोर्टला चाललोय आम्ही. मित्रांनो, आज संडे असल्यामुळे अख्खा मार्केट बंद आहे. हे बघा. आता आम्हाला कुठे भेटेल आम्ही सांगू शकत नाही की हा लुक माझ्या एकदम टॉप लेवल दिसतो ना, आणि माझी बॉडी एवढी चांगली आहे, ह्याच्यासारखी ढेमच्यासारखी नाही.
हम्म.
बघा याचं पोट फुटलंय, ह्याच्या नावात आहे ते काय करू नाही शकत आपण, गोला नाव आहे ना याचा. तर बघू आता कुठे भेटतं आपल्याला.
सगळं बंद आहे, कुठंच नाही भेटत.
फिरून फिरून आम्हाला परत एकदा सौरभ भेटलाय. सौरभ, ए सौरभ. हम्म. प्रथम आता करतोय टाइमपास आणि अशाच टाइमपासमुळे आम्ही चालत चालत निघतोय कुठल्या तरी चांगल्या जागेत. प्रेम हालेल तुला वाटतंय? हे बघ चालू ना, काय माहिती ना. तर मित्रांनो, अशाच प्रकारे चालत चालत खूप पुढे आणलं प्रथमनी. हे बघा, पण एरिया भारी वाटतं, काहीतरी नवीन दिसतं तुम्हाला प्रेममध्ये. डेली डेली त्याच त्याच मार्केटला जाऊन कसं तरी वाटत असेल ना, है ना रे? तुला कसं?
मग thank you बोल मला.
प्र प्रथमला thank you. हा मित्रांनो, जे सव्वीस अकरामध्ये झालेलं, जे कसाबनी जिकडे बसलेला त्या हॉटेलमध्ये, तिकडे तसाच गोळीबार केलेला त्यांनी आणि तिथे त्यांनी काचा तशाच ठेवल्यात.
कोई कोई बात
त्यासाठी तुम्हाला त्या काचा पण दाखवणार आहे ना रे? दिसणार ना?
दिसणार.
दिसणार दिसणार दिसणार, प्रॉपरली दिसणार. मित्रांनो, इकडे बघा, वेनेटी उभी आहे, vanity vanity उभी आहे, वेनेटी.
State of bank, अबे बँक ऑफ the India समोर एक
कुठं? हां, पण मित्रांनो, तु तुझ्या तुझ्या लग्नालाही वेनेटी घे.
ही पण बँकच आहे ना ते.
हा कुत्रा आला ना.
लाईनिंग बँकेत सगळं.
मित्रांनो, फक्त लेडीजसाठी कपडे खूप चांगले तिथे, बरोबर ना?
साहित्य पण लय भारी आहे.
हा, आणि स प्रथम त्याच्या प्रथम त्याच्या गर्लफ्रेंडला घेऊन येणार आहे इथे. त्याची ती गर्लफ्रेंड सकू. खरं असेल ना सकूला घेऊन.
नाही.
प्रथमने दाखवलं आम्हाला एक चांगला मार्केट है ना.
हम्म.
बघा तो आपण हर एक वेळेस प्रॉफिट मार्केटला जायचो.
किचन घ्यायचं आहे, किचन घ्यायचं आहे का? नाही, तिकडे चल सर, कॉफी कॉफ लावला स्टारबक्स.
विषय असा झाला आहे, प्रथमचे रिचनेस वाढत चालली आणि प्रथमला प्यायचं आहे स्टारबक्सची कॉफी.
स्टारबक्स.
हा बघा, इथे तुम्हाला स्टारबक्स दिसेल.
पुढे.
पण कडक फोटो काढल्यात ना यांनी.
अरे, म्हणजे मग मागच्या जागी नेतो ना, बघण्यालायक असं त्यांच्यासारखं नाही कुठं पण जात.
हम्म. मित्रांनो, प्रथमने आपल्याला दाखवलंय कायदेवाले जागा, फोटो भारी काढले ते बघा.
ड्रॉइंग काढली.
पण प्रथमने आपल्याला जागा दाखवली ती पण भारी दाखवली, भारी, एकदम भारी. हे बघा, म्हणजे थोडंसं तिथे बाजूला गॅलरी होती, इथे यांनी फोटो जे काढले बनवलेत ना, एक नंबर आहे बघा. रिस्पेक्ट आहे कलेला आणि प्रथम भाऊला पण रिस्पेक्ट आहे ना. प्रथम तुला रिस्पेक्ट आहे का नाही?
तांदूळाचं नाव काढायचं का तुला?
हां, नको तांदूळाचं नाव. आणि तुम्ही बघू शकता व्हाईट व्हाईट.
हा, पण आपण चुकलं मला असं वाटतंय का नाही?
मित्रांनो, इथे आलं आणि बाप्पा दिसले आपल्याला. मित्रांनो, रिस्पेक्ट द्या प्रथमला, काहीतरी नवीन दाखवलं आपल्याला त्याने. दाखवलं का ना भावा? मग काय पकड स्वतः स्वतः बोल काहीतरी.
हा ना, हे लोक सी एस टीमध्ये हे लोक सी एस टीमध्ये एकच बोल दाखवतात फक्त.
काय दाखवलं फक्त ॲपेस ॲपेस ॲपेस.
स्टेशन <laughs> ॲपेक्स दाखवलं फक्त.
आणि
मी काहीतरी नवीन दाखवलं यांना.
पण प्रथमला इज्जत आहे मित्रांनो, रिस्पेक्ट रिस्पेक्ट. प्रथमसाठी मनात इज्जत वाढली.
Thank you भाऊ, thank you.
मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी एक नवीन जागा घेऊन येणार आहे आणि ती एक नंबर आहे बघायला येणार आहे. पण आम्ही त्याचा एक पर्सनल ब्लॉग बनवायला बनवण्यासाठी येणार.
मित्रांनो, आमच्या मागे रिगल थिएटर हा बघा. आणि प्रथम फुल मचवतो एकटा. काकाची काकाची गाडी घे, काकाला एकदम फेमस करतो. आपल्या काकाच्या पुढे नको जाऊ, काका एकदम गाडीबरोबर फेमस झालेला आहे का मित्रांनो. काकाचा फोटो कमेंटमध्ये पाठवा.
आता इथनं मार्केट चालू होईल. चल तिकडं साईडला चल ना, चल ना.
मित्रांनो, इथे फुल गर्दी आहे आणि हा बघा हरून हरून येतोय. आणि मागे तुम्ही बघितला स्पा पण होता. आज तो कॅफे आणि बार आहे जे तिथे कसाबनी गोळी मारलेली. मित्रांनो, कंटिन्यू शूटिंग काढायला भेटत नाही, खूप रश आहे, खूप रश. प्रथमनी दाखवलंय पण खूप भारी मार्केट आहे. मित्रांनो, इथेच त्या कसाबनी गोळी मारलेली आणि ते इथेच हॅलो मित्रांनो, कसाबनी इथेच गोळी मारलेली आणि त्या गो या याच हॉटेलला लागलेली ती गोळी बघा इथे. आणि खूप लोक आहेत बघायला. प्रथमनी पण प्रथमनी आज दाखवलं आम्हाला कसाबनी कुठे गोळी मारलेली आणि त्यांनी तिथे कुठे थांबलेला आणि इथेच गोळी मारलेली. मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता, आम्ही त्या रोडला होतो आणि खूप गर्दी होती त्या रोडला, मेट्रो प्लाझा. आणि या साईडून आमचे थोडे, हां इथून आता बरोबर येतो आमचा फेस, असा काय इश्यू नाही.
भारी आहे व्हिडिओ पण भारी येते का?
त्या मागच्या हॉटेलला हे होतं, काय होतं त्याला, काय होतं, हां मागच्या हॉटेलला ते सव्वीस अकराला झालेलं ना, कसाबनी ज्या गोळ्या धाडलेल्या त्या गोळ्या त्या हॉटेलवर तसेच त्यांनी काच ठेवली आहे. म्हणजे एक असतं ना की झालेलं ते ना सगळ्यांना दिसलं हवं हवं आहे की काय झालेलं काय नाही, त्यासाठी आज आम्ही तुम्हाला काहीतरी नवीन दाखवलं आहे. नवीन म्हणजे काहीतरी नवीन,
तेच आहे ना, तेच आहे.
हां तेच. आणि बात लिपस्टिक लोगो से. मित्रांनो, असंच काहीतरी तुमच्यासाठी मी नवीन नवीन घेऊन येणार. आणि हे आज आपल्याला पॉसिबल झालं आहे ते म्हणजे Pratham Bansode, Instagram I D Pratham Bansode वीस सकू. आणि अशाच प्रकारे आम्ही आता इथून पुढे जातो आहे. पुढे जाऊन आम्ही तुम्हाला दाखवू की आम्ही काय करतो आणि काय नाही. आणि एक जी जागा आम्ही शोधली आहे ती जागा आम्ही तुम्हाला लवकरच एक्सप्लोर करू, म्हणजे लवकरच दाखवू तुम्हाला आम्ही. तर त्या जागेसाठी रिस्पेक्ट रिस्पेक्ट तर मला आहे आणि माझी इच्छा आहे की मी त्या जागेबद्दल व्हिडिओ बनवावी. जागा नाही म्हणजे ते एक हिस्ट्रीच आहे, त्या हिस्ट्रीवर तुमचा भाव तुमच्यासाठी व्हिडिओ बनवेलच.
फायनली आम्ही पोचलोय बी एस सी. कुठे पोचलो आपण भावा?
बेसी इंडियन स्टॉक
बी एस सीला पोचलोय. कोणता काय? Bombay stock exchange.
ही बँक बघायची तिथे सोळा माळाची बिल्डिंग.
बघा मित्रांनो, हे आमचा मुंबईतला B S C B S C B S सीला बघा प्रथम फोटो काढतो. आणि ही बघा, ही आमची B S C Bombay stock exchange ब्र. हे आमच्या बी एस सी. एक दिवस तरी आपण इकडे जाणार. थोडे पिक्चर लगी है तगडे प्रोमो दे रिस्पेक्ट.
अभी तेरी शक्ल ही गंदी है तो भेंड में बाहर पचास हजार रुपये.
हा आहे बी एस चा बिग बॉल बघतो. आणि हा आमचा बैल. मित्रांनो, इथे कोणती तरी शूटिंग चालू आहे आणि तुम्ही बघू शकता, आम्ही बघतोय, तुम्ही पण बघा.
तुम्ही पण बघा.
तुम्हाला थोडंसं क्लोजमध्ये जाऊन दाखवतो, एक मिनटं थोडा सबर घ्या. हे बघा, इकडे कोणती तरी शूटिंग चालू आहे आणि आम्ही तुम्हाला थोडा अजून क्लोजमध्ये दाखवतो, दोन मिनटं.
चल ना फोटो काढू चल.
हां, तर आम्ही शूटिंग पण बघितली, तुम्हाला पण दाखवली, तुमचं पण बघून झालं असेल. आता आम्ही आलो आहे समोर, बघा काहीतरी आहे आणि प्रथमने आता काहीतरी खायला मागवलं आहे.
मला आपण फोटो काढू.
आणि अशाच प्रकारे आम्ही आता इकडे जाऊन शांत बसणार आणि मजेत. मित्रांनो, आम्ही आलो इथे बसलोय, मागे तुम्ही बघू शकता. आणि हा बघा प्रथम स्टोरी टाकतोय, खूप पाय दुखले.
खूप पाय दुखले.
आणि हा व्ह्यू आहे इथून. आणि ते थोडं शांत वातावरण होतं पहिलं, आता गाड्यांचा आवाज वगैरे आहे. आणि
फोटो फोटो
शांत बसणार आणि जाणार गप्प घरी. लिस्ट के लोगों से बडी बात. खूप जण बसतात इथे, शांत बसायला भेटतंय. मित्रांनो, इथे बसून एक नंबर मजा येते आणि सगळेजण येतात जातात इथे, थोडंसं काढतात इथे, फोटोशूट वगैरे चालू आहे. फ्रेम बघा किती भारी येते, थोडंसं व्ह्यू पण चांगला वाटतं इथून बसून. समोर बघा बी एस सी. आणि अशाच प्रकारे आमच्या आम्ही आज मी इथे पहिल्यांदा आलो बसायला, पण चांगलं वाटतंय. या फुल स्टोरी लवर झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल आता आम्ही कुठे कुठे बसलेलो. आता आम्ही इथून आता फिरत फिरत चाललो आहे स्टेशनला आणि पहिला सगळ्यात आधी काहीतरी आम्ही खाणार आणि मग आम्ही जा निघणार. आणि आम्हाला खाण्यासाठी प्रथम जॉईन करणार आहे सर. बरोबर आहे फ्रेंड?
एकदम बरोबर आहे ना?
हां सर.
हा, सगळं बरोबर आहे.
हां, तर काहीतरी प्रथम आम्हाला खायला देणार आणि मग मी निघणार. तिथं बसून बसून आमचा दुखायला लागले कुले. कुला दुखायला लागला का रे तुझा? तुझं काय दुखतंय?
माझ्या पाय दुखत आहे.
तर माझा कुला लागला तिथं बसून बसून दुखायला. आणि आता मी जाणार काहीतरी खायला, स्टेशन जवळच आहे. चला चालत निघू आणि then go. पण मित्रांनो, आज प्रथमसोबत फिरून एवढं चांगलं वाटलंय की प्रथमने आपल्याला काय काय नवीन नवीन गोष्टी दाखवल्यात जे मला माहिती नव्हतं. मला वाटलेलं फक्त प्रथम मुंबऱ्यात असून काय करत नाही, पण त्यांनी या सगळ्या गोष्टी बघितल्या आणि मला पण दाखवल्यात. Thank you प्रथम, तुम्ही मला या सगळ्या नवीन गोष्टी दाखवल्या.
Thank you, thank you.
हे आम्ही सौरभला दाखवणार की नुसतं एफ एसला नको जाऊ, या पण गोष्टी आहेत त्या आपण एक्सप्लोअर करत जाऊ.
<laughs>
आणि नवीन एक म्हणजे प्रथमनी एक अशी जागा शोधून काढलेली आहे एवढ्याच ह्याच्यात, तर त्याला आम्ही एक नवीन स्पेशल व्लॉग बनवणार आहोत त्यासाठी.
उद्याचा ब्लॉग
तर आता आम्ही निघतोय, पहिला खायला जाणार आणि मग खाऊन झाल्यानंतर आम्ही कुठे पोहोचू ते तुम्हाला आम्ही दाखवतो. मित्रांनो, कसा पूर्ण ब्ल्यू कलर ब्ल्यू कलर, इज्जत द्या इज्जत द्या बघा मागे. हे पोहोचलोय सी एस टी स्टेशनला जस्ट नाव. आता आम्ही थोडंफार खाल्लंय आणि आता आम्ही जातोय ट्रेन पकडायला. हे आमचं सी एस टी स्टेशन. आम्ही पोचलोय मुंब्रा स्टेशनला, आमच्या होम टाउनवर. बेबी कडक झोपलेला, याची व्हिडिओ मी काढले, तुम्हाला दाखवतो मी कसा झोपलेला. हा तर मित्रांनो, आम्ही फायनली पोचलोय मुंब्रा स्टेशनला आणि आता आम्ही चाललोय आमच्या आमच्या प्रथम जाईल प्रथमच्या घरी आणि मी जाणार माझ्या घरी. बस आजच्या ब्लॉगला आपण इथेच एंड करूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.
मित्रांनो, गुड मॉ गुड नाईट. हा मित्रांनो, गुड नाईट.